मंडळी, हे नुसतं कलिंगडाचा हा नुसता ज्यूस किंवा सरबत नाही, ह्याच्यामध्ये आपण विशेष उन्हाळ्याची काळजी घेण्यासाठी आपल्याला काय आवश्यक आहे तर ते ॲड केलेलं आहे. व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. दिसायला पण खूप मस्त दिसतंय ना, आणि चवीला पण खूप सुंदर झालंय आणि आरोग्याला तर अगदी रामबाण उपाय आहे उष्णतेसाठी, पित्तासाठी वगैरे. तर हा व्हिडिओ पूर्ण बघा, मी याच्यामध्ये काय घातलंय ते तुमच्या लक्षात येईल. नमस्कार मंडळी, Healthy Food kattaवर सगळ्यांचं खूप स्वागत. आज आपण कलिंगडाचा ज्यूस करणार आहे, पण कलिंगडाचा ज्यूस साधा नॉर्मल करणार नाही आहे. तर त्याच्यामध्ये मी एक हे हा जो पदार्थ आहे तो ॲड करणार आहे. आता बऱ्याच जणांना माहीत झालं असेल, पण ज्यांना माहिती नाही त्यांना सांगते की हा आहे गोंदकतिरा. याच्या आधी पण मी गोंदकतिराचा एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे टरबूजाच्या शेकचा, त्यावेळेला मी सांगितलं होतं. परत एकदा सांगते की हा जो डिंक आहे तर हा लाडूचा डिंक नाही आहे, हा खास उन्हाळ्यामध्ये हा डिंक वापरतात, कारण ह्याचं जे गुणधर्म आहे ते थंड गुणधर्माचा हा डिंक असतो. कारण एरवी आपण लाडूसाठी जो डिंक वापरतो तो उष्ण असतो, पण हा मात्र उन्हाळ्यासाठीचा खास असा, याला गोंदकतिरा म्हणतात. तर थंड गुणाचा असा डिंक आहे आणि हा असाच वापरायचा नसतो किंवा तळायचा पण नसतो, तर ह्याच्यामध्ये पाणी घालून हा फुलवून घ्यायचा. मी असं ऐकलंय की फालुदा वगैरे असतं तर त्याच्यामध्ये हा डिंक वापरतात, कारण ह्याचं जेलीसारखं होतं, ज्याच्यामध्ये जेव्हा आपण याच्यामध्ये पाणी घालतो ना तर तेव्हा हे जेलीसारखं असं तयार होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे पोटाला अति अतिशय असं आतून थंडावा देतं. ज्यांना पित्ताचा त्रास असतो किंवा पोटाचे जे काही विकार असतात, पचनाचे विकार असतात, त्यांच्यासाठी हा गोंदकतिरा खूप खूप अतिशय उपयुक्त आहे. त्याच्यानंतर हाडांची घनता आपण ऐकतो बघा बऱ्याच वेळेला, हाडांची घनता कमी झाल्यामुळे हाडं कमकुवत होतात किंवा ठिसूळ होतात वगैरे, तर त्याच्यासाठी सुद्धा हा गोंदकतिरा अतिशय उपयोगी आहे. तर आणि ह्या फक्त एवढाच वापरायचा, हे एक साधारण सहा सात अगदी मोजून खडे आहेत. आता हा पाणी घालून मी फुलवून घेणार आहे. रात्रभर ठेवला तरी सुद्धा चालतो, पण साधारण चार ते पाच तासामध्ये फुलून व्यवस्थित भरपूर मोठा दुप्पट तिप्पट होतो. मी तुम्हाला दाखवते. आता हा एवढाच गोंदकतिरा मी भिजवून ठेवला, त्याला सहा ते सात तास झालेले, तर तो आता फुलून किती झालाय तो मी दाखवते तुम्हाला. हे बघा, असा असा दिसतो. साधारण आपला बर्फ असतो ना, खिसलेला बर्फ वगैरे असतो, तर तसा दिसतो. आणि हा एका वेळेला साधारण एक ते दोन चमचा एवढेच वापरायचं एका व्यक्तीसाठी किंवा एका ग्लाससाठी. हे एवढं मात्र लक्षात ठेवायच्यापेक्षा जास्त वापरायचं नाही. आणि ज्यांना कफ प्रवृत्ती आहे किंवा ज्यांना लगेच सर्दी खोकल्याचा त्रास होतो त्यांनी मात्र वापरताना काळजी घ्यायची किंवा कमी वापरायचा. तर आता ह्याचा हे घालून मी तुम्हाला कलिंगडाचा जो शेक आहे तो मी करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी अगदी घरातलं साहित्य आहे, साखर घेतलेली आहे. साखर जर तुम्हाला वापरायची नसेल तर तुम्ही खडी साखर असते ना, मोठी मोठी खडी साखर, ती वापरली तरी सुद्धा चालेल. त्याच्यानंतर साधं मीठ आहे, काळं मीठ आहे आणि ही आहे जिऱ्याची पूड. लिंबू घेतलेला आहे, लिंबाने एकदम मस्त चव येते त्याला. आणि आपण पुदिना वापरणार आहे. पुदिना जर नसेल तर तुम्ही चाट मसाला जरी वापरला तरी सुद्धा चालेल, पण पुदिन्याने अशी छान चव येते. अगदी थोडासा एक पाच सहा पानं पुदिन्याची मी वापरणार आहे.
तर आता आधी कलिंगड चिरून घेऊया. कलिंगड चिरलं की त्याच्या बिया काढायचं एक अतिशय कंटाळवाणं असं काम आपल्याला वाटतं. तर आज मी तुम्हाला सांगते की बिया काढायची पण गरज नाही आहे मंडळी. खूप छान निघालं आहे कलिंगड, मस्त रंग आहे अगदी. आणि काही कृत्रिम रंग वगैरे न वापरता असं खूप छान आकर्षक रंगाचं हे कलिंगडाचं ज्यूस तयार होतो. मुलांना पण खूप आकर्षक वाटतो. तर त्यांना बाकीचे कोल्ड्रिंक्स वगैरे देण्यापेक्षा हा उन्हाळ्यामध्ये हा ज्यूस नक्की द्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण जो आज गोंदकतिरा वापरणार आहे तोच गोंदकतिरा वापरून जर आपण कुठलाही ज्यूस केला किंवा कुठलंही सरबत केलं तर त्याचा आरोग्याला खूप छान फायदा होतो. आता हे चिरून घेते. गार्निशिंगसाठी एक ही अशी चकती मी तयार करून ठेवलेली आहे. तर बिया काढायच्या नाही, फक्त असे मोठे मोठे तुकडे करायचे आणि मिक्सरमध्ये घालायचे आपल्याला, कारण तसंही आपण हा जो ज्यूस आहे हा गाळून घेणार आहे. आता ह्याच्यामध्ये हे सगळं साहित्य आपण मिसळूया. ह्याच्यामध्ये घालतीये साखर, दोन्ही प्रकारचं चिमूट चिमूट मीठ आहे तर ते दोन्ही घालूया. त्यानंतर हे साधारण मोठ्या चमच्याने हे बघा असे दोन तीन चमचे झालेले आहे, एवढं पुरेसं आहे. दोन ते तीन ग्लासांसाठी एवढाच गोंदकतिरा वापरायचा. फुलून आलेला गोंदकतिरा साधारण एक ते दीड चमचा एका ग्लासमध्ये घालायचा. त्यानंतर याच्यामध्ये आपण घालूया पुदिना. मी जसं आधी म्हणलं पुदिना नसेल तर तुम्ही चाट मसाला घातला तरीसुद्धा चालेल. त्यानंतर अर्ध्या लिंबाचा मी रस घातलेला आहे, साधारण एक टेबलस्पून. आता हे सगळं छान ब्लेंड करून घेऊया. गरज असेल तर थोडंसं पाणी घालायला हरकत नाही, पण कलिंगडामध्ये पाणी भरपूर असतं. तर आता ब्लेंड करून तुम्हाला दाखवते मी. याच्यामध्ये घालूया बर्फ आणि हा जो आपण ज्यूस केलेला आहे हा आता गाळून घेऊया. बिया काढल्या नाही तरीसुद्धा काही फरक पडत नाही, बिया काढायचे वेळ वाचतो आणि जे किचकट काम नकोसं असतं तर ते नाही केलं तरीसुद्धा चालतं, कारण याच्यामध्ये व्यवस्थित सगळं गाळलं जातं. गोंदकतिरामुळे एक असा छान नॅचरल असा थिकनेस येतो. आणि हे मी आता लहान मुलांसाठी दे करत असल्यामुळे मी गोंदकतिरा पण मिक्सरच्या ह्याच्यात घातला. हे बघा ते पण सगळं छान गाळलं गेलेलं आहे. आता हे फक्त थोडीशी पुदिन्याची पानं आणि जे आपण बिया काढल्या नव्हत्या त्या फक्त दिसत आहेत. लहान मुलांना थोडंसं वेगळं काहीतरी आलं तर ती पित नाहीत किंवा पिऊन बघत नाहीत, त्याच्यामुळे मी हे मिक्सरमध्ये घातलं होतं. मोठ्यांसाठी करताना ग्लासमध्ये गोंदकतिरा आधी घालायचा आणि वरून हा ज्यूस घालायचा.
आणि आता ह्याच्यामध्ये घालूया आपण जिऱ्याची पूड. मला थोडंसं काळं मीठ कमी वाटतंय, मी थोडं आधी काळं मीठ घालते आणि मग जिऱ्याची पूड घालते. तर मंडळी, उन्हाळ्यासाठी अगदी आवर्जून ही रेसिपी केली पाहिजे, अगदी नक्की करून बघा. कुठल्या तरी वेगवेगळे प्रिझर्वेटिव्ह घातलेले कोल्ड्रिंक्स पिण्यापेक्षा खूप छान लागतं चवीला आणि रंगालाही खूप छान आहे, मुलं पण अगदी आवडीने पितात. थोडीशी चव बघून तुम्हाला जे साखर कमी जास्त हवी असेल अजून तर घालू शकता, पण माझ्यासाठी अगदी सफिशियंट आहे. मस्त सुरेख रंगाचं असं कलिंगडाचं सरबत किंवा काय आपण त्याला म्हणू ज्यूस असा तयार झालेला आहे. तर मंडळी, आरोग्यासाठी अधूनमधून हा गोंदकतिरा घातलेला वेगवेगळ्या प्रकारचे सरबत तुम्ही नक्की करून बघा, उन्हाळ्याचा त्रास अजिबात तुम्हाला होणार नाही. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.